Hi, easy life with श्वेतामध्ये तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत त्वचेचे सौंदर्य वाढविण्यासाठी घरगुती उपायांचा वापर करण्यात येतो. त्यावेळी सर्वात आधी आपल्याला विचार येतो की कडुलिंबाचा,
कारण शरीराचे आरोग्य राखण्यासोबतच.
त्वचेचे आरोग्य राखण्यासाठी कडुलिंबाचा वापर करण्यात येतो. परंतु अनेक लोकांचा असा समज असतो की कडुलिंबाचं पान हे फक्त ऑइली स्किनसाठी उपयुक्त असतं म्हणून. हा गैरसमज असून ड्राय स्किनसाठीही कडुलिंब तेवढाच फायदेशीर ठरतो जेवढे ते ऑइली स्किनसाठी फायदेशीर असते. कडुलिंबाची पावडर, कडुलिंबाची पाने आणि कडुलिंबाचे तेल यांसारख्या गोष्टींनी त्वचेच्या वेगवेगळ्या समस्या दूर करण्यासाठी मदत होते. पिंपल्स, त्वचेला खाज येणं, ॲलर्जी तसेच इन्फेक्शन चेहऱ्यावरचे यांसारख्या समस्या दूर करण्यासाठी कडुलिंब हे फारच गुणकारी ठरत असते. तर चला मग आपण जाणून घेऊया कडुलिंबापासून तयार होणाऱ्या अशा फेस पॅक बाबत. हे कोणत्याही स्किन टाईपसाठी फायदेशीर ठरतं. इथे मी तुम्हाला तीन फेस पॅक सांगणार आहे. सर्वात पहिलं फेस पॅक आहे कडुलिंब आणि चंदन. जर तुम्हाला अनेक दिवसापासून पिंपल्स आणि त्यापासून होणाऱ्या डागांपासून त्रास होत असेल त्यासाठी तुम्ही कडुलिंब आणि चंदनाचा फेस पॅक वापरू शकता. आता हे तयार कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी कडुलिंबाची काही पानं पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी थंड झाल्यानंतर कडुलिंबाची जी पाने उकळवली आहेत ती गाळून घ्या. त्यानंतर दोन ते तीन चमचे चंदनाची पावडर घ्या. आता ही गाळून घेतलेले पाने आहेत ते व्यवस्थित त्याचा वाटून पेस्ट तयार करा आणि त्यामध्ये चंदनाचे पावडर मिक्स करा. दोन ते तीन चम्मच तुमच्या चेहऱ्याला पुरेल एवढे. आता ही पेस्ट व्यवस्थित चेहऱ्याला आणि मानेवर लावा. चेहरा सुकल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या. आता आपल्याला यामुळे फायदे काय होतात तर या फेस पॅकमुळे पिंपल्स आणि डागांची समस्या दूर होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिक उजळ येतो. त्याचप्रमाणे हा पॅक चेहरा उजळण्यासाठीही फायदेशीर ठरतो. त्यानंतर दुसरं फेस पॅक आहे कडुलिंब आणि केशर. चेहऱ्यावरील पिंपल्स दूर करण्यासाठी आणि त्वचा उजळण्यासाठी हा फेस पॅक फायदेशीर ठरेल. आता हे पॅक कसं तयार करायचं कडुलिंब आणि केशर ते मी तुम्हाला सांगणार आहे. कडुलिंबाची ताजी पाने व्यवस्थित वाटून घ्या.
त्यामध्ये गुलाब पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करा. थोडेसे केशर वाटून घ्या आणि त्याची जी पावडर आहे ती वाटलेली ती या पेस्टमध्ये मिक्स करा. तुमच्या चेहऱ्याला पुरेल असं या पानांची पेस्ट घ्यायची आहे. आता ही पेस्ट व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्या. आता ही पेस्ट पूर्ण चेहऱ्याला लावून झाल्यानंतर ती व्यवस्थित सुकल्यानंतर आपल्याला चेहरा व्यवस्थित थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. चेहरा व्यवस्थित धुवून घ्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि टॉवेलने व्यवस्थित असं असं करून टिपून पुसायचं आहे. आता याचे फायदे काय आहेत आपल्याला ते मी तुम्हाला सांगते. या फेस पॅकमध्ये असलेले कडुलिंब हे जे आपल्या चेहऱ्यावरील डाग दूर करण्यासाठी मदत करतं. तर केशर हे जे आहे आपण त्यात पावडर म्हणून मिक्स केलं आहे, केशरची पावडर, ते आपला रंग उजळण्यासाठी मदत करतं. त्याचप्रमाणे पिंपल्स, पिगमेंटेशन, सुरकुत्यांपासून सुटका होते. आता इथं तिसरं फेस पॅक आहे म्हणजे लास्टवालं कडुलिंब आणि बदाम. पिंपल्सपासून सुटका करण्यासाठी आणि ड्राय स्किनसाठी आणि ड्राय स्किन मुलायम बनवण्यासाठी या फेस पॅकचा फायदा होतो. आता हे पॅक तयार कसे करावे तर कडुलिंबाची ताजी पाने व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून घ्यावीत. हे जे आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे कडुलिंबाची पाने, त्यामध्ये थोडेसे बदामाच्या तेलाचे काही थेंब टाकून एकत्र करा. त्याची व्यवस्थित पेस्ट तयार करा. आणि ही तयार केलेली जी पेस्ट आहे तुम्हाला जर वाटत असेल ते खूपच जास्ती घट्ट झालेलं आहे तर त्यात थोडंसं तुम्ही पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून ती चेहऱ्याला लावा. आता ही पेस्ट वीस मिनिटे आपल्याला चेहऱ्यावर सुकवायचं आहे. वीस मिनिट झाल्यानंतर व्यवस्थित चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ थंड पाण्याने धुवून झाल्यानंतर तुम्हाला चेहऱ्यावरचा लगेच फरक जाणवेल. खूपच सॉफ्ट आणि मुलायम झाली आहे आपली स्किन असं तुम्हाला वाटेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला सांगते. आपल्या त्वचेवर कोणतेही इन्फेक्शन झालं असेल तर त्या पाक पॅकमुळे आपले चेहऱ्यावरील इन्फेक्शन कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग दूर करण्यासाठी फायदेशीर ठरतं हा पॅक. महत्त्वाचं म्हणजे बदामाच्या तेलामध्ये व्हिटॅमिन ई असतं, जे चेहऱ्यावरील ॲक्ने दूर करण्यासाठी मदत करतं. हे जे मी तुम्हाला आज फेस पॅक सांगितले आहे, जे तीन फेस पॅक सांगितले आहेत ते पूर्ण नॅचरल आहेत. तुमच्या फेसवर काहीही साईड इफेक्ट नाही आहे, त्यामुळे तुम्ही हे फेस पॅक नक्की ट्राय करून बघा. खूपच सोपे आहे हा फेस पॅक तयार करायचं. यात मी काही एक्स्ट्रा ॲड केलेलं नाही आहे, साधं आणि सोपं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आठवड्यातून तुम्ही एकदा तरी दहा ते पंधरा मिनिटे किंवा तुम्हाला असं वाटेल जास्तीत जास्त ट्वेंटी मिनिट, वीस मिनिटे तुम्ही काढू शकता.
प्रत्येकाला वाटतं की आपण खूप छान दिसलं पाहिजे, आपण खूप सुंदर दिसलं पाहिजे, आपली स्किन पण खूप छान दिसायला हवी, या म्हणजे खूपच मुलायम, सॉफ्ट आणि खूप हेल्दी स्किन दिसायला हवी. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून एकदा तरी काही वेळ काढू शकता. तुम्हाला हा फेस पॅक कसा वाटला तुम्ही मला नक्की कळवा. इकडे मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगते ते म्हणजे तुमच्या फेसवर जे फेस पॅक सूट करेल तेच तुम्ही लावा, तेच तुम्ही ते चेहऱ्यावर थोडंसं लावून बघा आधी. तुम्हाला काही जळण, इन्फेक्शन होत तसं तर हे नॅचरल आहे, काही होणार नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्ही थोडंसं ट्राय करून बघा. जर ते तुम्हाला फेस पॅक सूट झालं तेच तुम्ही ट्राय करा चेहऱ्यावरती. ऑइली स्किनसाठी, ड्राय स्किनसाठी, खरं तर हे ऑल स्किनसाठी मी सांगितलं आहे, पण ऑइली स्किन जास्ती असेल तर हा पॅक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कडुलिंबाची पावडर, कडुलिंबाच्या पानांपासून तुम्ही स्वतःला प्रोटेक्ट करू शकता. सर्व काही होममेड आहे, काहीही केमिकल्स नाही आहे यात, म्हणून तुम्ही खूपच इझिली, काहीही साईड इफेक्ट नाही आहे, त्यामुळे हे नॅचरल आहे, त्यामुळे तुम्ही इझिली हे वापरू शकता. आणि हे पॅक तयार करण्यासाठी जास्त फार काही वेळ लागत नाही, ते काही मिनिटांचं काम आहे, पाच ते दहा मिनिटात बनवून लगेच रेडी होतं. तुम्हाला जर कडुलिंबाचे पानांचा वाटण वगैरे करायला तुम्हाला आवडत नसेल तर कडुलिंबाचं पावडरसुद्धा बाजारात मिळतं विदाऊट केमिकलवाला, तुम्ही डायरेक्ट तेही आणून यूज करू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच मी कोणकोणते रेमेडीज बनवायला हवेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तुमचा समर वेकेशन खूप छान जावो, भरपूर पाणी प्या, भरपूर रसाळ फळे खा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.